अगदी नवजात लहान लेकरांपासून ते वयोवृद्ध माणसांपर्यंत दूध सगळ्यांनाच लागतं. दही, तूप, पनीर, लस्सी, आईस्क्रीम, मिठाईसारख्या सर्व पदार्थात दुधाचा उपयोग केला जातो. दूध हे आपल्यासाठी अत्यावश्यक आहे. पण होतंय काय माहिती आहे का?
कराड इथल्या नवीन कवठे, केंजळे, मळा, खराडे आणि हेळगाव या भागातील दूध संकलन केंद्रामध्ये भेसळ केली जात होती. त्यांच्याकडून 9000 लिटर बनावट दूध असा एकूण 30 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mukta Nitin या चॅनलवर. आपण आपल्या लहान लेकरांना दूध पी पी म्हणत असतो. ते पित नसेल तर आपण त्याला बळजबरी पाजतो, कारण त्याने ताकद येते. दूध शरीराला चांगलं असतं. पण थोड्याशा नफेखोरीसाठी काही नालायक माणसं दुधात भेसळ करतात आणि अप्रत्यक्षपणे या लहान लेकरांच्या आरोग्याशीच खेळतात. आता शासन म्हणतं दुधात भेसळ करणाऱ्यावर मकोका लावला जाईल, पण तरी देखील सर्रासपणे भेसळ ही सुरूच असते. आता काही जण म्हणतील आम्ही डायरेक्ट गोठ्यातूनच गाईचं दूध डोळ्यासमोर काढून घेतो. आता मी पुढं जे सांगतोय ते अत्यंत गांभीर्याने ऐका. ही बातमी मी फार पूर्वी पेपरमध्ये वाचली होती. दूध विक्री करणारा गोठेवाला गाई म्हशीला डायरेक्ट घरोघरी घेऊन जायचा आणि तिथेच ग्राहकांसमोर दूध काढून द्यायचा. आता समोरच दूध काढून दिल्यामुळं ग्राहक देखील खुश होऊन वाढीव पैसे द्यायचे आणि त्यांच्या लहान मुलामुलींना आवडीने दूध पाजायचे. पण एके दिवशी नेहमी दूध घेणाऱ्या एका ग्राहकाच्या मुलीला तिच्या वयाच्या अगोदरच म्हणजे कमी वयातच मासिक पाळी सुरू झाल्याचे कळले. डॉक्टरांकडून तपासणी केल्यावर त्यांना कळलं की ज्या गोठ्यावाल्याकडून ते समोरासमोर म्हशीचं दूध काढून घ्यायचे ते पिऊन मुलींना असा प्रॉब्लेम झालाय. आता दूध पिऊन थोडीच असा प्रॉब्लेम होतो, पण जेव्हा त्या म्हशीची तपासणी केली तेव्हा कळलं की तो गोठ्यावाला त्या गाई म्हशींना पशुवैद्यकाच्या सल्ल्याशिवाय दूध उत्पादन वाढवण्यासाठी किंवा गाई म्हशींनी पाना चोरू नये म्हणून Oxytocin नावाचं इंजेक्शन द्यायचा. आता हे Oxytocin नावाचं इंजेक्शन काय आणि त्याचा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो? Oxytocin injection दिलेल्या म्हशीचे दूध चांगले असते का, हे मी AIला विचारलं तर उत्तर बघा काय आलंय. Oxytocin injection दिलेल्या म्हशीचे दूध आरोग्यास चांगले असते का? तर अजिबात नाही. Oxytocin injection दिलेल्या म्हशीचे दूध आरोग्यास चांगले नसते. Oxytocin हा एक हार्मोन असून तो काही दूध उत्पादक जनावरे अधिक दूध देण्यासाठी वापरतात. मात्र याचे काही नकारात्मक परिणाम असू शकतात. तर याचे मानवी आरोग्यावर काय परिणाम होतात?
तर ऑक्सिटोसिनयुक्त दूध प्यायल्याने हार्मोनल असंतुलन होऊ शकते, विशेषतः स्त्रिया व मुलांमध्ये. यामुळे मुलींमध्ये अकाली मासिक पाळी व पुरुषांमध्ये वंध्यत्व निर्माण होण्याची शक्यता असते. हृदय व रक्तदाबाशी संबंधित समस्या देखील उद्भवू शकतात. आता याचा म्हशीच्या आरोग्यावर देखील परिणाम होतो. वारंवार इंजेक्शन दिल्यास म्हशींमध्ये गर्भधारणेच्या समस्या निर्माण होऊ शकतात. जनावरांना वेदना होतात व त्यांचे आयुर्मान कमी होऊ शकते. आपल्या गावाकडे ठीक आहे हो, तिकडे आपण गुरंढोरं तरी पाळू शकतो. पण आता शहरी लोकांनी दूध घ्यायचं की नाही हा मोठा प्रश्न आहे. हे तर झालं दुधाच्या बाबतीत. आता भाज्यांच्या बाबतीत काय परिस्थिती आहे ते पाहू. पहिली गोष्ट तर उत्पादन मोठ्या प्रमाणावर निघावं म्हणून आपल्या देशी बियाणाऐवजी हायब्रिड बियाणं वापरलं जातं. संकरित बियाणाने उत्पादन वाढतं, पण आपल्या देशी बियाणांच्या तुलनेत त्यामध्ये पोषण तत्वे कमी असतात. देशी बियाणांना रासायनिक खतांची तेवढी गरज नसते, परंतु संकरित बियाणांना जास्त रासायनिक खतं वापरावी लागतात. आणि जास्त रासायनिक खतं वापरलेल्या फळभाज्या खाल्ल्या तर काय होतं? विषबाधा, पचनसंस्थेचे विकार म्हणजेच अपचन, गॅस, ॲसिडिटी. आजकाल तर हे आजार सगळ्यांनाच आहेत. अजून कर्करोगाचा धोका, हृदयरोग सारखे गंभीर आजार देखील होऊ शकतात. आता हे जर सर्व टाळायचं असेल तर सेंद्रिय फळभाज्यांना प्राधान्य द्यायला हवं. चला, आपण एक वेळ रासायनिक खतांचा जर विषय सोडला तर गावाकडे शेतीला निदान पाणी तरी चांगलं असतं. म्हणजे नदीचं पाणी, विहिरीचं किंवा बोरवेलचं पाणी शेतीसाठी वापरतात. पण शहरात काय केलं जातंय पहा. मुंबईसारख्या शहरात रेल्वे पटरीच्या बाजूला सर्वांसमक्ष असं नाल्याचं घाणेरडं पाणी वापरून शेती केली जाते. आता या नाल्यामध्ये MIDCतील रासायनिक कंपनीचं केमिकलयुक्त सांडपाणी, तसंच आपल्या शहरी लोकांचं प्रक्रिया न केलेलं मलमूत्र मिश्रित सांडपाणी देखील सोडलं जातं. आणि तुम्ही पाहू शकता, त्याच पाण्याचा वापर करून ही लोक रेल्वे पटरीच्या आजूबाजूला शेती करतात. आता एवढ्या घाणेरड्या पाण्याचा वापर करून तयार झालेल्या भाज्या जर आपण खाल्ल्या तर त्याचे आपल्या घरातील लहान मुलाबाळांच्या आरोग्यावर किती गंभीर परिणाम होतील हे काही वेगळं सांगायला नको. बरं, ही सगळी घाणेरड्या पाण्यावर केलेली शेती काही लपून छपून चालू नाही बरं का. रेल्वेने प्रवास करणारे असंख्य मुंबईकर रोज या गोष्टी पाहत असतात, पण तक्रार कोण करणार? आणि केलीच तर अन्न व औषध प्रशासनातर्फे फक्त दाखवण्यापुरती कारवाई केली जाते. तुम्ही जर कधी फळं आणण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीत गेलात तर तिथं तुम्हाला ते कच्चे असलेले आंबे, केळी, पपई असे जवळपास सर्वच फळं पिकवण्यासाठी खुलेआम काहीतरी केमिकल फवारताना दिसतात. काल कच्च्या असलेल्या कैऱ्या दुसऱ्या दिवशी एकदम पिवळ्या होतात. आता ते कसलं केमिकल वापरतात, किती प्रमाणामध्ये ते वापरतात, त्याचा आपल्या आरोग्यावर काय परिणाम होतो, हे कोण तपासणार? मित्र हो, आपल्या आरोग्याशीच निगडीत असणाऱ्या या गोष्टी कोणीच गांभीर्याने घेत नाहीत. ना तुमच्या आमच्यासारखे सामान्य नागरिक गांभीर्याने घेतात, ना सरकार गांभीर्याने घेतं. आता हे तर आपण फक्त शाकाहारी पदार्थांची काही उदाहरणं पाहिली आहेत. बाकी कोंबड्यांना वगैरे कसले कसले इंजेक्शन देतात हे तर सर्वांनाच माहिती आहे. आता तुम्ही स्वतः घरी आणून खाता ती गोष्ट वेगळी आहे, कारण तुम्ही स्वतः कापून घेऊन येता. पण हॉटेलमध्ये, ढाब्यावर, हातगाडीवर तिकडे तर अर्ध मेलेल्या किंवा पोल्ट्रीच्या गाडीमध्ये आदळून आपटून मेलेल्या कोंबड्या वापरत असतील की काय, हा प्रश्न आहे बरं का. मला सांगा, तुम्हाला जर कोणी तुमच्या जेवणामध्ये विष घालून दिलं आणि ते तुम्हाला कळालं तर तुम्ही काय करणार? पहिलं तर तुम्ही ते खाणारच नाही, पण ज्याने कोणी त्या जेवणामध्ये विष कालवलं असेल, मग तो नात्यातला व्यक्ती जरी असला तरी तुम्ही त्याला सोडणार नाही. त्या व्यक्तीला हानमार कराल किंवा त्याची पोलिसांत तक्रार कराल, बरोबर का? पण जर कोणी तुम्ही घरी आणत असलेल्या दुधामध्ये, बेकरी प्रोडक्टमध्ये, तेलामध्ये, भाज्यामध्ये, फळांमध्ये रोज थोडं थोडं विष घालून देत असेल तर मुळात आपल्याला कळतच नाही त्यात काय मिलावट केली आहे ते. मग हे मिलावट चेक करण्याचं काम कोणाचं आहे? तर अन्न व औषध प्रशासनाचं हे काम आहे. आता मला सांगा, तुम्ही किती वेळा बातम्याला पाहिलंय की अन्न व औषध प्रशासनाने अमुक अमुक ठिकाणी कारवाई केली आहे म्हणून? अन्न व औषध प्रशासनाने कधी हॉटेलवर, फूड स्टॉलवर किंवा रस्त्याच्या कडेला गटारावरील फुटपाथवर हातगाड्या लावून बसलेल्यावर कारवाई केल्याचं किंवा त्यांच्या खाद्यपदार्थाची गुणवत्ता तपासताना तुम्ही पाहिलंय का? पाहिलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. हे हातगाडीवाले, स्ट्रीट फूडवाले काय काय करतात, कसं कसं बनवतात हे आपल्याला आजकाल व्हिडिओच्या माध्यमातून दिसतच आहे. हे व्हिडिओ ना एकदा पाहून घ्या, परत तुमची बाहेरचं खायची इच्छाच होणार नाही.
मजा ना आए खाने में, रिपोर्ट लिखा दो थाने में। पति।
आता तुम्हाला जर असेच कुठं घाणेरडे स्ट्रीट फूडवाले दिसत असतील तर तुम्ही सजग नागरिक म्हणून अन्न व औषध प्रशासनाच्या या वेबसाईटवर जाऊन तक्रार देऊ शकता बरं का. लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि अन्न व औषध प्रशासनाचं नेमकं काय काम आहे हे तुम्ही इथं पॉज करून पाहू शकता. जोपर्यंत सामान्य माणूस जागा होत नाही तोपर्यंत शासन तुमच्याकडे लक्षच देणार नाही.
अन्न, वस्त्र, निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत. त्यातलं अन्नच जर चांगलं नसेल तर तुमची हेल्थच चांगली राहणार नाही आणि तुमच्या कुटुंबाची आणि तुमची जर हेल्थच चांगली राहणार नसेल तर पैसा कमवून काय करता? तो दवाखान्यातच घालावा लागेल आणि दवाखान्यात गेल्यावर काय होतं हे आपण नंतर कधीतरी एखाद्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे मित्रांनो, आपण काय खरेदी करतोय, कोणाकडून खरेदी करतोय, कुठल्या हॉटेलमध्ये जेवतोय, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्ही नक्कीच या बाबतीत काळजी घेतली पाहिजे. बाकी तुम्हाला जर व्हिडिओचा विषय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.